पाय मोठे मोठे यांना घ्यायला डायरेक्ट मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. तर फायनली आम्ही पोहोचलो. अरे अरे, तिला जागा तर ठेवा कमीत कमी. आम्ही गाण्यांच्या भेंड्या खेळून राहिलोय. नमस्कार पब्लिक, तयार आज आपण फायनली चाललोय ट्रिप आणि ती ट्रिप मी तुम्हाला सांगतो, ही गोवा ट्रिप असणार आहे, माझी फर्स्ट टाइम असणार आहे. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा प्लेननी करत होतो, पण मग ते यार नव्हतं होत, कारण की एजचं सगळ्या पोरांचं जरा इश्यू होत होता आणि पासपोर्ट पण नव्हते. त्याच्यामुळे आम्ही सरळ सरळ म्हणून आम्ही बसेसना जाणार आहे, पण प्लेनपेक्षा आम्हाला बसेसना जरा लय मजा येणार आहे. सगळे क्लासमधले मुलं मुली सगळे आणि म्हणजे सर वगैरे नाही, पण आम्ही आहे, त्याच्यामुळे आमचे प्रोजेक्ट आहे ते करू. आणि इथून पुढचे मागचे सगळे ब्लॉग चेक करा, सगळे एकदम प्रोफेशनल आणि भारी ब्लॉग असणार आहे. त्याच्यामुळं आता आवरू आणि लवकर निघू. तर आता फायनली मी चाललोय काही, आता चांगलीच जिरणार पण आहे आणि आता परत तेच तेच, कारण की सॉक्स फाटलं का नाही. बॅग बिग मला भरायला तर लई टाइमपास झाला होता, खरं सांगू का, त्यातच माझ्या सगळा टाइमपास झाला. आणि आता इथून पुढं जे काही ब्लॉग येणार आहे ते तुम्हाला सगळे युट्यूबलाच दिसणार आहे. इन्स्टाचं मला माहित नाही मी टाकणार का नाही, आता जे काही आहे ते युट्यूबला बघून घ्या. चालतोय, येतोय, बाय बाय. बॅग बिग पूर्ण भरलेली आहे, एवढी मोठी बॅग आहे. चला आता जाऊ यार, घेतल्या आता बॅगी. चला, विषय असा झालेला आहे का आमच्याकडं रिक्षा पण भेटत नाही, आमची अशी जिरलेली आहे.
ए, आम्हाला एक पण रिक्षा मिळत नाही. ओ गॉड, म्हणजे सगळे रिक्षावाले लिटरली अबॅडन करतात ह्यावेळी आपल्याला.
माझ्या एवढी मोठी बॅग आहे, भांगारी बॅग यार, जाऊ दे. काय दिवस आले रे, हिचं भलतंच चाललंय, मी चाललोय बॅग घेऊन. बाबू इतक्या टायमाचे उभे राहिले आणि आता जाऊन यांना सुचू राहिले, गाड्या बुक करा, नामकं करा, तमकं करा. ए आवरा ये लवकर. अजून शूटर ऍड झालेले ते आपल्यात. ए भांडण झाले, भांडण झाले, ठेवा लवकर. टाइमपास झाला बोनिसताच. सगळ्या बॅग बिग ठेवून घेतलेले आम्ही. ए वाईट करा, सगळे बसतील कुठं पण, मी भाई डायरेक्ट पुढे बसलोय. आपला रुबाबच वेगळा राहतोय, त्याच्यामुळे काय विषय नाही. चला सगळे पाठीमागे बसतील ना, आपण पुढे बसलोय. शूटर चला.
614.
हो, ते झोपलो त्याला फोनवर.
फोन लगाओ.
ए अरे बोलव लवकर, टाइमची कमी आधीच आणि त्याच्यात त्यांचं चाललंय, याला बोलव त्याला बोलव.
Yeah, he is busy.
ए चल चल लवकर, ठीक आहे चल. डोक्यावर ठेव माय.
उसके फंसने में देखो क्या मजा.
दाखव कोण कसं बसलंय. अरे अरे तिला जागा तर ठेवा कमीत कमी बाबू. शपथ एवढी गर्दी, ती पूर्ण पाठीमागं बसून गेली, तिच्या पार बॅग घातले तिनं सगळ्या डोक्यावर. जाऊ द्या. एक ओके, तर सगळं सामान आम्ही घेतलेलं आहे. आता इथून पुढे जायचं, एकाला लोकेशन माहिती आहे, पण ट्राय करतोय आम्ही, कारण की बाकीचे पण पोरं येऊ राहिले, एवढी गर्दी झाली पाठीमागं. यार घ्या यार लवकर बॅगी बिगी. ए काय बारी कमान सजवली वा. ए आलो रे, थांबा मला उद्या. आलं पब्लिक, आलं पब्लिक, आलं. चला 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 चला, नाशिक पुणे, नाशिक पुणे, नाशिक पुणे.
त्याला सगळे आलेले इथं. त्या एका भाऊचा पाय मोडेल, तो जरा दमादमन येतोय. हे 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 काय आहे? इधर इधर एक भाऊ ऍड झाली. काय हे एवढ्या बॅगी. आलं पब्लिक, आलं पब्लिक, आलं. चला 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 चला, नाशिक पुणे, नाशिक पुणे, नाशिक पुणे. पाय हे मोठे मोठे यांना घ्यायला डायरेक्ट मोठ्या मोठ्या गाड्या येतात. आम्ही आलोय कसे बसे लटकून याला, त्याला जाऊ द्या. हे भाऊ मला वाजू राहिले मोकार गार, त्याच्यामुळे मी जरा काढतो राहिलोय माझं जर्किंग. आणि एवढं सामान घेतलंय मी, वय जर्किंग आहे. आता बघू याच्यात गार नाही वाजणार. इथं टी शर्ट घातले, मोकार गार वाजू राहिले. बॅग जरा इकडे ठेवतो भाऊ, नाही तर काय इकडून यायची एखादी गाडी द्यायची उडून. ए हो मोकार जड आहे भाऊ. हे जर्किंग घालून घेतलंय मी, चेन बिन नाही लावली काय, एवढं बी गार नाही वाजू राहिले, पण ठीक आहे. जे घातलंय ते घातलंय. पुढे बघू किती गार वाजतंय काय नाही. वा भाऊला एवढा कटाळा आलाय, भाऊ डायरेक्ट जाऊन बसलाय त्याच्यावर. अरे वा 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 वा. त्याला एक बस चालली निघून, कारण की ही बस आमची नाहीये, आमची बस अजून यायला टाइम आहे. यांनी आणलंय हे, आपण पद्धतशीर फाडून खाऊ शकतोय. हो शेठ, किती रुपयाला आहे कुरकुरे? ए किती रुपये?
100ला एक.
अरे गोव्याला चालला का बा? अमेरिकेला चालला तू?
गोव्यामध्ये महाग भेटतो सगळं.
गोव्यात सगळं मागे, आम्ही इथूनच सगळं घेऊन जाणार आहे. याचं वेगळंच चाललंय भाई येड. सगळ्यांना एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे यार. एवढं रश आहे इथं, एवढं भयंकर गर्दी आहे. ए, मार का? हे पाय यांचे चालू आहे रील शूट करायचं काम. ए लय टाइमपास आहे हो यार. किती टाइमाची एकच ट्राय करू राहिले त्यांच्या, ते बी कम्प्लीट होऊन राहिलं, अवघड आहे हो. अरे गाड्या काय रोज जोरात चाललंय. फायनली आमची बस आलेली आहे. आता एवढं लांब बस आहे आणि आम्ही चाललोय वडीत वडीत वडीत. बघू किती टाइमात. आयुष्यपत एक तर एवढं जड आहे यार. ए हा टाकले का बॅग? झालं झालं, टाकले टाकले, चला यार. त्या जागा धरलं रे ना, आलंय का नाही? ओके. ए अरे त्या जागा. ए अरे त्याला चढता येईन का वर? सुविधा सुविधा चढता येईन का त्याला वरती? एवढा मोठा आयुष्यपत. ए ज्याच्यावर बसले ते बी त्यांचं नाही रे, यांनी कुठं वाढवला. मेन म्हणजे यांचं नाही, आणि तिथं मस्त मजा करून बस राहिले. ए अरे थांब ना, ऐकू दे ना ती कन्नड मध्ये काय बोलते. धडा धड धडा धड कन्नड भाषेत बोलते ही काहीतरी. द्या ए द्या कोणतरी आता द्या टॅको बघ, कोणीतरी टॅकवा. ए खेकडा, अरे दे ना बाई द्या. ए नाही, स्वच्छता भारत अभियान यार, दे रे, भूक लागली. ए बाई दे लवकर. मी एक भाकरवडीची एक हे घेतलेलं आहे मी. काय रे, एक तर मी काय आणलेलं नव्हतं, त्याच्यामुळे लय भूक लागली. मोबाईल लावला चार्जिंगला. ए बस इथं. ए विंग जागा बसव त्याला वरती, चल. एक नवीन मेंबर जस्ट आत्ताच ऍड झालाय आमच्यात. म्हणजे तंगडे पारकुड वर चालले. जाऊ दे, आम्ही एक खातो तोवर भाकरवाडी.
एक नंबर लागते बाकरवडी, तुम्ही बी या खायला. आम्ही गाण्यांच्या भेंड्या खेळू राहिलोय इथं सगळे बर का, सगळे खेळू राहिलोय बघा. आणि त्याच्यात इथे शेजारीच्या काकी आहे, कोण आहे, तर त्या म्हटल्या का मला पण तुमच्यात जॉईन करा. इथं जिथं शेजारी बसेल त्या अचानक कुठलं अरे त्या म्हटलं अरे इंग्लिश मध्ये I want to join with your, म्हटलं चला काय विषय नाही, व्हा जॉईन. आता माझ्या
सनम चाहिए.
काय भयंकर ट्रॅफिक लागले आयुष्यपत.
तू मेरी जान.
सुहाना लगता है, चांद पुराना लगता है.
2 मिनिटं जरा थांबली गाडी, बघू काय खायला भेटतंय का नाही. 2 मिनिटं गाडी थांबलेली आहे, आम्ही थोडं बाहेर खाली आलतो, बघू आता किती टाइम काय गाडी चालायला लागते. काहीतरी घेतोय खायला, एक तर भूक लागलेली आहे तशी पण. एक बर्गर पण घेतलंय. हो, जेवढं जेवढं खायचं इकडं आता खाऊ शकतोय, आपल्या तिकडे एवढं काही खास भेटत नाही, त्याच्यामुळे खायचं. मार्शमेलो हे खायचंय, सेम च्युइंगम म्हणून लागतंय, चांगलं आहे म्हणजे बोगस नाही खाऊ राहिलो मी काही, दिसायला भारी बाकी काय नाही. लगभग रात्रीचे 12 12:30 वाजले, सगळे झोपले, मला पण झोप लागली आहे. झोप लागली म्हणजे एकदा झोपलो होतो, जाग आली, म्हणलं आपला व्हिडिओ राहिलाय ठीक आहे, पण लय झोप लागली आता खरंच. चला बघू सकाळीच उठा ना आता. Bye bye. रात्रीचे 2 वाजून 30 मिनिटं झालेले आहे. अचानक खट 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 वाजलं, म्हणलं अरे काय आलं, ते म्हणले का डिझेल टाकायचं, कोणाला खाली उतरायचं असेल तर उतरून घ्या. अरे कशाला खाली उतरायचं, रात्रीचे 2:30 वाजले, कोण उतरन यार, जाऊ द्या मग यार. अचानक सगळी झोप मोड झाली माहिती का. आणि सगळे कल्ला चालू, अजून कोण पोरांचं काही जागे काही झोपलेले, पण ठीक आहे. अजून पण पोचायला 5 ते 6 तास आहे. आणि परत भूक लागली होती थोडी, पण नाही काही खाल्लं कारण की ठीक आहे, पोचल्यावर बघू, किंवा मग मध्ये थांबली तर ठीक आहे गाडी परत. एवढं पार कस तरी राहिले, सकाळचे 3 वाजलेत आणि पाय पार डायरेक्ट दुखायला लागले. मी ट्राय करतो झोपायचं, पण एवढं भयंकर म्हणजे काय आदळती डायरेक्ट गाडी, पाठी वाजला दुखायला लागलंय, पण आवाज नाही गाणं यार, लय कसं तरी राहिलं यार. म्हणजे यार काय म्हणतो आपण नाही का, आपण घरी कसं असतं मस्त पार्क कलताना झोपा, फरक नाही पडत काही राव. ठीक आहे, 12 तास आपल्याला लागतंय पूर्ण, आता तर 5-6 तास झाले, अजून निम्मा टाइम बाकी आहे, बघू इथून पुढे अजून. यार निम्म्या रातचीच गाड्या थांबत्यात, हो म्हणतात झाले 5 मिनिटासाठी. ओके, तर 5 मिनिटासाठी गाडी थांबली, ठीक आहे चला खाली. मी कुठं आलोय माहित नाही, फुल बाकीच्या गाड्या बिड्या लावल्या ते, आणि ही आमची गाडी आहे. परत आलोय आतमध्ये आता. आता बस याच्यानंतर नका थांबवा, डायरेक्ट झाला लोकेशन. ताण लागली.
Good morning. तर सकाळ झालेली आहे आणि आली होती नंतर झोप आली होती चांगली. तुम्हाला एकदा मी सूर्य दाखवतो का. ओ कसं आहे सूर्य, गोव्याचं सूर्य. रात्रभर झोपेल नाही, सारखे बडबड चालू. ओय सारखी बडबड चालू पोरांची. कसलं भारी लोकेशन आहे. चला आता फायनली पोहोचलोच आहे. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. एक नंबर वाट राहिली इथं गोव्यात. नंतर सगळे उतरायले आणि इथं लगेच त्या तुम्हाला रिक्षा पाहिजे, गाडी पाहिजे, मोटरसायकल पाहिजे, इथं असल्या स्कूट्या असत्या, आपण त्या घेऊ शकतोय. पण आता बघू स्कूट्यावर जायचं का पाय पाय. पाय पाय तर नाही जाऊ शकत. बाकीचं ज्यावेळेस सगळे येतील त्याच टायमाला आपण जाऊ. आमच्या बॅगी याच्यात आता काढून घेऊ बॅगी वगैरे. नंतर बॅगी काढल्या का मारे बॅगी तर लय मोकार जड जड बॅगी सगळ्या. या बाई एवढ्या अख्ख्या बॅगी ना आमच्याच भरेल बा डायरेक्ट. अरे यार बॅग घेतली पण लफडे झाले. हिचं लॉकचा विषय झालाय काहीतरी ना, ते निघानाच, एक बाजू निघानाच. आधीच संकटांची जास्त होती मला, इथं अजून एक संकट आलंय. आम्ही ट्राय करू राहिलोय का ज्यांच्या ज्यांच्या लायसन्स आहे ना त्यांच्या सोबत, म्हणजे ते ड्राईव्ह करणार आमच्यातले, आणि ज्यांच्याकडे नाही ते पाठीमागं बसणार. बघा गोवा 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 गोवा, म्हणजे प्रॉपर गोवा पण नाही, हे दोन पुढे आहे बरंच आहे अजून. बाईक असं असल्या स्कूट्या असतात यांच्यावर जावं लागतं. आम्ही स्कूटीच बघू राहिलो, भेटते की नाही इथं लवकर, बघू कुठं भेटेल लवकर. तर तिकडे पलीकडे एक स्टेशन आहे, म्हणजे बस स्टॉप आहे, आणि इथं एक आहे. बाकी सध्या तर आपल्याला इथल्या नाही गरज, पण आम्ही बघतोय स्कूटी कोण ऑफर करते चांगले, त्याच्यानुसार राहिलं. किती अभ्यास पोरगी आहे इथं, एवढा गोव्याला आले तरी त्याची अभ्यास चालू आहे भाऊ, काय बोलावं, भारी आहे भाऊ. इथले म्हातारे कोतारे जास्त वाटतं का हा भाऊ शिकेल नसन, ते सुद्धा एवढी भयंकर इंग्लिश बोलते ना, आम्हाला पण येते, पण मग त्यांच्याकडे बघून नाही कसं वाटतं हा गाडी वगैरे चालवतो यांना इंग्लिश येत नसन. येते. आम्ही पोलिओ खाऊ राहिलोय. पोलिओ काय ते पोलो काय असतं ते, अरे एनर्जी आणण्यासाठी गाड्या आणायला ते गाड्या घेऊन येतील कुठे, आम्ही त्याच्यावर बसून जाणार. कोकणीत बोल, कोकणीत बोल.
मागा नाही येत कोकणी.
तुम्ही बोला एकदा कोकण मध्ये काहीतरी बोल ना सुविधा,
गोवा बोला तुम्ही कोकणी लँग्वेज मध्ये.
बोला ना काहीतरी, म्हणजे काही पण काही पण. ए पब्लिक हेल्मेट बिल्मेट लावीत जा रे. आम्ही हेल्मेट बिल्मेट लावले, आता गाड्या घेतले तर पक्के ड्रायव्हर चालतात फक्त, आलतू फालतू चालते नाही. हे याच्यात पेट्रोल कोण वाचणार रे? आपण पेट्रोल पण आपणच वाचायचं, काय फायदा मग? पेट्रोल आम्ही स्वतः, गाडी आम्हीच घ्या.
पेट्रोल के भी 200 रुपये दिए।
अरे बाबू 200 रुपये दिले याचे पेट्रोलला, नाही परवडत गोवा फिवा नका येऊ. यांचं असं डोकं आहे, हे बरोबर पेट्रोल पंप आणून सोडितात बरं का. पेट्रोल पंपावर लगेच ह्या बाईक लावतात आणि बाईकचं पेट्रोल परत तिथूनच समोरून भरायला लावतात. म्हणजे किती बिझनेस स्ट्रॅटेजी बघून घ्या. 1 2 3 4 5 6 सहा बाईक आहे आमच्याकडं आणि त्याच्यानुसार आम्हाला चालायचं आहे. सगळ्यांमध्ये पेट्रोल वगैरे सगळं फुल केलंय. अभि ही एक आली. आमच्या सगळं सामान कमी, बॅग एवढ्या आहे ना, एक, दोन, तीन, चार कमी सगळे, पण बॅगेचं मोकर आहे. गाड्या आम्ही सगळ्या एका बाजूला लावलंय आणि आता चाललोय इकडं, कारण की आता ह्या गाड्यांमध्ये जायचंय. ओके, मम्मीच फोन आला, थांबा. पब्लिक, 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 तर हा व्हिडिओ ना आपण इथंच एंड करू आणि लवकरच उद्याच तुम्ही फक्त सबस्क्राईब करून ठेवा. उद्याच लगेच मी गोवाच्या पूर्ण सिरीज टाकणार आहे. त्याच्यामुळं आता इथं याला जरा एंड करू आणि इथून पुढचे जे ब्लॉग आहे भारी भारी येणार आहे. त्याच्यामुळं bye bye, like, share, subscribe, follow सगळं करून टाका Aditya dere ला.